तर दुसऱ्या गुरुवारचं सुंदर अशी मातेला सजवलेली सेवा आहे. तर फायनली माझा हलवा इथे झालेला आहे डन मस्तपैकी. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर सकाळी सकाळी लवकर उठून देवपूजेची तयारी केलेली आहे. छान देवाची भांडी वगैरे घासून घेतलेत. त्याचबरोबर काल रात्री मी हे वस्त्र शिवलेलं, ह्याचा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल ह्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये. तर इथे मी वस्त्र छान शिवून घेतलेले, ते साईडला काढून ठेवले. त्याचबरोबर देवघर मी क्लीन करून घेतलेले एक दिवस अगोदरच. तर आज फक्त फुलं वगैरे व्हायची होती आणि छान पंचोपचार देवीची पूजा करायची होती, ती आज तुमच्याबरोबर डिटेलमध्ये मी शेअर करणार आहे. स्वामी बघू शकता तुम्ही. सकाळी सकाळी लवकरच मी तयारी करायला घेतलेली, कारण का उशीर होतो मला त्यामुळे. तर सगळ्यात अगोदर देवांना हार वगैरे घालून घेतले. घरामध्ये पूजा वगैरे केली, हार घातले देवांना, छान अशी मांडणी करून घेतली. हा कमळ आहे माझ्याकडे प्लास्टिकचा, त्याचा हा दोन पार्टमध्ये आहे, तर हा खालचा पार्ट आहे. त्याचबरोबर हे छोटे कमळ माझ्या बहिणीने दिलेले, त्याच्यावर मी समई ठेवलेली आहे छोटी कमळाची आणि त्याच्यावर गजलक्ष्मी ठेवलेली आहे. कारण का महालक्ष्मी जेव्हा मी मांडते ना तेव्हा ती गजलक्ष्मी छान तिच्या बाजूला दिसते. अशा प्रकारे मी सगळी मांडणी करून घेतलेली. त्याचबरोबर गणूबाप्पाची वगैरे मांडणी करून घेतलेली छान अशी, स्वामींना सुंदर असा हार वगैरे घातलेला आणि जे मला सोयीस्कर वाटेल तशी मी सगळी मांडणी करून घेतलेली, कारण का पूजा मी करणार आहे त्यामुळे. तर स्वामींना असं नटवून ठटवून मी घेतलं. त्यानंतर मी देवी मातेला जे लागणार आहे ती फळं, फुलं, पानं सगळं असं क्लीन करून एका साईडला ठेवलेलं, कारण का पूजेमध्ये कोणतीही गडबड येऊ नये. आणि मग थोडंसं बाहेर उजेड पडला तर तेव्हा मी विचार केला का आता रांगोळी काढून घेते. तर आज छान गुरुवार होता, तर पिवळ्या रंगाची सुंदर अशी रांगोळी काढून घेतली दारामध्ये. इथे मी कळश ठेवते, हा शुभ कळश आहे तो, आणि इकडे माझा दिवा लागलेला असतो. तर असं बाहेर आमच्या मी सुंदर करून घेतलेलं. त्यानंतर देवघराखाली मी रांगोळी एक काढते, तर तीसुद्धा सुंदर काढून घेतली. आणि नंतर श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, आजचा मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आणि आजचा दिवस तुमचा खूप छान, म्हणजे हा ब्लॉग तुम्ही जेव्हा बघाल तेव्हाचा दिवस तुमचा खूप छान आनंदात आणि मजेत जावो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. छान अशी तयारी केलेली आहे आणि आता मी महालक्ष्मी मातेची पूजेची तयारी करते. गेल्या टायमाला शेअर केलेली, आतासुद्धा थोडक्यात शेअर करणार. आणि काय काय बनवले मी तुमच्याबरोबर शेअर केले. छान कंठी, छान कपडे. ब्लॉग जर बघितला नसेल तर बघून घ्या, शॉर्टमध्ये शेअर केलेला आहे. शॉर्टमध्ये बोलता बोलता जे काही जसा व्हिडिओ होतो तसा शेवटी शेअर होतो तुमच्याबरोबर, कारण का सगळं त्यामागे माझे चांगलेच वेळ गेलेला असतो. तुमच्यापर्यंत मी साधारण दहा पंधरा ते वीस मिनटापर्यंत शेअर करते, बाकीचा पूर्ण वेळ भरपूर गेलेला असतो आणि ते सुद्धा मी करत असते माझ्या शियाला घेऊन. तर छान आता बघा तुम्ही सकाळपासून तुम्हाला दाखवलं मी थोडक्यात थोडक्यात का छान मस्तपैकी खूप सुंदर आज सजवलेलं आहे. आता सजवायला घेते देवी मातेचा मुखवटा. इथे क्लीन करून मी ठेवलेला आहे. आपलं नारळ, जे आपण अक्षदा वगैरे ज्या काही गोष्टी सगळ्या ठेवलेल्या आहेत. जास्त इथे न बोलता ब्लॉग स्टार्ट करते. तर सर्व तयारी अगोदर करून झालेली आहे. आता दीप प्रज्वलन करून घेते. तर दिवे लावण्यासाठी ना हा एक दिवा मिळतो, त्याला हँडल असतो आणि त्याच्याने आपण सगळे दिवे लावू शकतो. स्पेशली आपण दिवाळीमध्ये या दिव्याचा खूप उपयोग होतो. तर बघा, एक वाती घ्यायची, तेलामध्ये बुडवायची आणि तिला अशी पेटवून तिच्याने सगळे दिवे आपण लावू शकतो. इझिली आता मार्केटमध्ये मिळतं. तर मी सुद्धा बऱ्याच म्हणजे समया घेतल्या तेव्हाच घेतलेला हा दिवा. हा थोडा हेवी आहे, याच्यामध्ये पातळमध्ये सुद्धा मिळतात आणि खूप म्हणजे गरजेचा आहे हा दिवा. जर आपल्याला दिवे लावायचे असतील तर जरूर घ्या, तुमच्या पूजेमध्ये तुम्हाला उपयोग होईल. आणि त्याला बंद करून ठेवून द्यायचा, नेक्स्ट टाईम त्याचा पुन्हा वाती लावून आपण यूज करू शकतो. तर दिवे लावून घेतले. आता कलश सजवायला घेते. कलश सजवताना ना मी दोन कलश एकावर एक मांडते, त्यामुळे एका कलशाला पहिले सजवून घेतलं, मग दुसऱ्या कलशाला. आता कलशाच्या पुढे मी नेहमी श्रीम लिहिते, कारण का हा लक्ष्मी मातेचा बीजमंत्र आहे. आणि अष्टगंधाने सगळ्या साईडनी अष्टगंध आणि हळद कुंकू लावून घेते. त्यानंतर कळशामध्ये जे फूल, हळद कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणं ते घालायचं ते घालून घेतलेलं आहे. आणि ही सेवा आहे ना, ही मी पहिल्या गुरुवारच्या ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे का मी कशी कलश वगैरे सजवते. आज मी तुमच्याबरोबर दुसऱ्या गुरुवारच्या ब्लॉगमध्ये पूजा कशी करते हे दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे पंचोपचार पूजा. आणि त्याचबरोबर इथे मी मळवट भरते. तर मळवट भरण्यासाठी ना आपल्याकडं अष्टगंध चंदन असतं, अष्टगंध असतं, ते छान ओलं करायचं आणि त्याला ना देवीच्या कपाळाला छान लावून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही कोरडी हळद असते ती त्याच्यावर अशी स्प्रेड करून तिला प्रेस करून घ्यायची. अशा प्रकारे जर तुम्ही मळवट भरले ना, तुमच्या मळवटाला कधी तडा जाणार नाही. तुम्ही कितीही दिवस ठेवा, अजिबात तडकणार नाही. त्यानंतर मी आज ना गोल टिकली काढते छान अशी, तर तीसुद्धा मी मध्ये कोरून घेतलं, जी हळद होती ती काढली आणि तिथे मी अष्टगंध लावला आणि त्याच्यावर कुंकुनी असं गोल टिळा काढून घेतला. गेल्या टायमाला मी नऊवारी साडी नेसलेली तर मी चंद्रकोर काढलेलं, पण या वेळेला मी गोल टिळा काढले. आता मी देवीची मेकअप करते जरा. तर मेकअपमध्ये मी ॲब्रोज, काजळ हे सगळं करते आणि लिपस्टिक पण लावते. पण हे जे मेकअपचं देवीचं सामान आहे ते देवीसाठीच वापरते, तो आम्ही घरी वापरत नाही, तो देवीसाठी सेपरेट असतो. आणि हा मुखवटा मी कोल्हापूरवरून आणलेला, तो असा आहे, तर त्याला मी दरवेळी सजवते आणि दरवेळी देवीचं वेगवेगळं रूप त्या मुखवट्यामध्ये बघायला मिळतं.
आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे रेडीमेड मुखवटा असेल तर हरकत नाही, तुम्ही तशीच पूजा करू शकता. पण पंचोपचार पूजा कशी मी करते ते तुम तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर डोळे वगैरे मी काजळने काढले, ते अजून जिवंत वाटण्यासाठी इथे मी पापण्यांचा वापर करते. पहिल्या गुरुवारी माझ्याकडे होत्या गेल्या वर्षीच्या पापण्या, त्या वापरलेल्या, पण आता मी नवीन आणल्यात तर बरं नवीनच पापण्या लावून घ्याव्या. आणि अगदी सुंदर अशी पापण्या लावल्यावर देव देवीचे डोळे आहेत ना ते एकदम सजीव आणि जिवंत, ती काय आपल्याकडे बघते अशीच वाटते. तर कानातले वगैरे अगोदर घालून घेतले, कारण का आता नारळाला मुखवटा लावायचा होता आणि नारळाला मुखवटा असा गाठ मारून घेतलेला आहे. आणि कलश आपण सजवून ठेवलेला त्याच्यावर हा नारळ आणि मुखवटा ठेवून देते. त्याचबरोबर आता मी घालत आहे त्याच्यावर कंठी. तर ही फुलांची कंठी मी अगोदरच्या ब्लॉगमध्ये म्हणजे ह्याच अगोदरच्या ब्लॉगमध्ये कशी बनवली आहे ते तुम्हाला बघायला मिळेल, जरूर बघा. आणि देवीचे जे काही दागिने आहेत सोन्याचे आणि जे तिला छान दिसण्यासाठी अजून तिचा रूप खुलवण्यासाठी मी घेतलेले आहेत ते सुद्धा दागिने मी घालून घेतलेले आहे. छान वेणी घातले, मुकुट घातले, त्याचबरोबर नथसुद्धा घातली आणि आपली देवी आता इथे नटलेली आहे, सजलेली आहे, खूप सुंदर दिसत आहे. त्याचबरोबर देवीची पावलं आहेत त्यांच्यावर मी पैंजण घालून घेते. तर पैंजण वगैरे तिचे चांदीच्या अगोदरच आहेत माझ्याकडे, ते मी व ठेवून देते आणि दरवर्षी तेच वापरते. आता जरासं नीटनेटकेपणा करते, दिवे वगैरे कुठे छान दिसेल काय ते सगळं करून घेते. आपण पूजा मांडतो ना, ही सुंदर दिसावी यासाठी माझा सगळा प्रयत्न असतो. त्याचबरोबर आता छान असा दिवा वगैरे व्यवस्थित लावून घेतले. त्यानंतर विडा घेतला, विडा ठेवलेला आहे. त्याचबरोबर एका विड्यावर छान अशी फळं, आपली देवीला फळं फार आवडतात, आपल्याकडे अवेलेबल होतील ती फळं आपण ठेवू शकतो, पण देवीला पाच फळं ही खूप आवडतात, म्हणून दिवाळीच्या पूजेमध्ये सुद्धा आपण पाच फळं ठेवतो. तर ही पाच फळं कोणतीही आपण पाच फळं देवीला अर्पण करू शकतात. तर इथे आम माझ्याकडे नेहमी असतातच कोणती फळं, ती सगळी मी ठेवून देते. त्याच्यामध्ये केळा हा मुख्य फळ मी मानते. तर आता छान असे सगळी पूजा तयारी मी करून घेतली आहे आणि आता देवी माता आपली अशी दिसते सुंदर, खूप छान व्यवस्थित असं सगळं मांडणी करून झाल्यावर पूजा करायला सुद्धा तितकंच प्रसन्न वाटतं. आणि हे वस्त्र वगैरे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल मी कसे शिवलेले आहेत आणि सुंदर पूजा मांडणी झालेली आहे.
तर दुसऱ्या गुरुवारचं सुंदर अशी मातेला सजवलेली सेवा आहे.
आता मी देवीची पूजा करायला सुरुवात करते. त्या अगोदर इथे नैवेद्य वाढलेला आहे, पंचामृत वाढलेला आहे, पंचखाद्याचाच नैवेद्य इथे मी देवीला दाखवते सकाळी. आणि आता आपण नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर जी पूजा करणार आहोत त्यामध्ये मी आचमन करते, त्याचबरोबर संकल्प करते देवीला. संकल्प झाल्यावर गणपती बाप्पाची पूजा, गणपती बाप्पाची पूजा करताना दोन्ही साईडला हळद कुंकू व्हायचं, कारण का रिद्धी सिद्धी त्याच्या पत्नी आहेत त्यांना. त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपतीचं कोणतंही स्तोत्र म्हणायचं. त्यानंतर आसनाला नमस्कार करून आसनाला सुद्धा गंध अक्षता पुष्प व्हायचं. त्यानंतर शंखाला सुद्धा गंध आणि पुष्प व्हायचं फक्त. घंटा आहे तिला गंध, अक्षदा, पुष्प, हळद कुंकू दोन्हीही वाहू शकतो. त्यानंतर मी दिव्यांची पूजा करते. तर दिव्यांची पूजा करताना दिव्यांचं जे प्रार्थना आहे ती म्हणावी, शुभंकर होती. दिव्यांनासुद्धा प्रत्येक दिवा आपण पूजेमध्ये समई मांडलेली आहे, त्यांना हळद कुंकू गंध अक्षदा जरूर व्हायचं. त्यानंतर आपण सगळ्या पूजेवर छान पाणी शिंपडून घ्यायचं आणि पूजा करायला सुरुवात करायची. तर देवीला प्रार्थना करायची, ध्यान करायचं देवीचं आणि त्यानंतर अक्षदा व्हायच्या, देवीला आव्हान करायचं येण्याचं, बसायला आसन द्यायचं, म्हणजे प्रत्येक वेळी अक्षदा व्हायच्या. आणि तुम्हाला मंत्र बोलून जर करायचं असेल तर छान पुस्तक मिळतं, षोडशोपचार पंचोपचार पूजा त्याच्यामध्ये असते, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये मंत्र वगैरे दिलेले आहेत. त्यानंतर पाणी शिंपडून छान असा स्नान करायचं देवीला, हळद कुंकू गंध अक्षदा पुष्प वाहायचं देवीला. तर कळशामध्ये जी महालक्ष्मी मातेची स्थापना केली तिथे सुद्धा मी पूजा करते आणि साईडला श्रीयंत्र आणि महालक्ष्मी मातेची मूर्ती ठेवले, तिथे सुद्धा मी सेम पूजा करते, पंचोपचार गंध अक्षदा पुष्प वाहून. आता मी देवीला छान फुलं वाहते.
या रक्तांबुजवासिनी विलसिनी चण्डांशु तेजस्विनी आरक्तामृदिरां हरिसखी या श्रीमलोदिनी या रत्नाकरमन्थिनी प्रकटिता विष्णुच्च या गेहिनी सा मां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीश्च पद्मावती लक्ष्मीश्च पद्मावती लक्ष्मीश्च पद्मावती. ओम श्री महालक्ष्मी वैभवलक्ष्मी सहित यंत्रस्य देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे ऋतुत्पालभ्य पुष्पं समर्पयामि. धूपं धूपम् अग्र्यापवयामि, दीपं दर्शपयामि, नैवेद्यं समर्पयामि. गायत्री मन्त्रेण दक्षिणं सत्येन वज्रेण तस्मै तस्मै भर्गो देवस्य धीमहि प्राणाय स्व व्यानाय स्व अपवानाय स्व समाय स्व. ओम मध्यपानीयं समर्पयामि. सत्येन वज्रेण तस्मै तस्मै भर्गो देवस्य धीमहि प्राणाय स्व अपवानाय स्व व्यानाय स्व उदानाय स्व जलं समर्पयामि. ओम उत्तरपत्रं समर्पयामि, हस्तपत्रं समर्पयामि, धूपपत्रं करोमि श्रीचन्दनं समर्पयामि.
त्यानंतर फळांचा नैवेद्य दाखवला आणि मग एक गुलाबाचं फूल हातात घेऊन त्याच्यावर महालक्ष्मी अष्टकम त्याचबरोबर श्री सुक्तमचं पाठ करून ते देवीच्या चरणावर वाहिलं. तर अशी पूजा माझी झालेली आहे सुंदर.
तर मी पंचोपचार पूजा करून घेतली, सिंपल तुमच्याबरोबर शेअर केला. आता मी वाचायला बसते पोथी. तर पोथी जी आहे आपली लक्ष्मीचं महात्म्य, ते आता मी वाचन करते. आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टक, श्रीसुक्तम सगळं मी केलं आहे. आता फक्त पोथी वाचणार आणि सिंपल एक देवीची आरती करणार. संध्याकाळी नैवेद्य आरती करणार, नैवेद्य संध्याकाळी दाखवणार, उपवास आहे मग नैवेद्य दाखवणार आणि त्यानंतर सुद्धा आरती करणार. तर आता फक्त महालक्ष्मी गणूबाप्पाची आणि महालक्ष्मी मातेची आरती करणार आणि अशी माझी पूजा आहे आज. आणि तर आरतीच आता मी करते. आरतीमध्ये काय काय पाहिजे तुम्हाला सांगते. कर्पूर गौरमला कापूर लावायचं असतं, अगोदरच कापूर बरे बरेच जण लावतात, ज्याची त्याची आवड. फुलं थोडीशी पाहिजे, म्हणजे आरतीचं ताट फुलाने छान सजवून घ्यायचा. पाच किंवा पंचारती असेल तर त्याच्यामध्ये अकरा वाती, मधल्या याला तीन वात्या आणि साईडला दोन दोन वात्या लावायच्या, म्हणजे पंचारती असेल तर. साधी आरती असेल तर पाच वात्यांचा म्हणजे फुलवाती जो एकत्र करायच्या, त्याच्यामध्ये तूप घालायचे. आरती नेहमी तुपाची असते. त्याचबरोबर हळद कुंकू अक्षदा व्हायची, फुलं व्हायची आणि आरती अशी सजवायची. अजूनसुद्धा छान सजवू शकतो.
देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे स्थूल सूक्ष्मी जय देवी जय. कर्पूरगौरं करुणा अवतारं संसारसारं भुजगेन्द्रिहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
आणि आरती करून झाले, श्रियाल उठलेला आहे, श्रावणी आहे, तर यांच्यासाठी काहीतरी खाऊ करते आणि हा घेते आणि त्यानंतर रेसिपी शेअर करते गाजरचा हलवा मी कशी बनवते. चला तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथे मी गाजर घेतलेले आहेत दोन किलो प्रमाणात. त्यांना स्वच्छ धुवून त्यांच्यावरची स्किन काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर मुळाकडचा भाग आणि शेपटीकडचा भाग मी कट करून घेतले, अशा प्रकारे तयारी करून घेतली आणि मग मी गाजर किसायला सुरुवात केली. तर असं सगळं केलं ना का गाजर पटापट किसून होतात. आणि इथे गाजराचा किस मी काढून घेतलेला आहे एका मोठ्या टोपामध्ये, ज्यामध्ये मी गाजरचा हलवा बनवणार आहे. इथे तुम्ही कुकरचा वापर करू शकता, कुकरमध्ये सुद्धा फास्टमध्ये हलवा होतो. पण एक मी सांगेल, आपण जेव्हा गाजरचा हलवा बनवायला दूध घालतो ना, तो दूध कधीच घालायचा नाही, तो फुटतो. त्यापेक्षा एक ते अर्धा पेला पाणी घालायचं. आता दोन किलो गाजर आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आ एक पेला भरून पाणी घातलेलं आहे, छोटा पेला आहे. एक किलो गाजर असतं तर अर्धा पेला घातला असतं. छान वाफेवर बारीक गॅसवर आपल्याला हा किस शिजायला ठेवायचा आहे. थोड्या थोड्या वेळाने साधारण तीन तीन चार चार मिनिटांनी चेक करत राहायचं. आता आपण पाणी घातलेलं आहे त्यामुळे तळाला गाजरचा किस काही लागणार नाही, पण दोन दोन चार चार मिनिटांनी चेक करत राहायचं. छान वाफ आली का बघत राहायचं आणि त्याचं अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे आणखी जास्त पाणी तयार होतो आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला पूर्ण किस शिजवून घ्यायचा आहे. तर मिक्स करत राहायचं सतत थोड्या थोड्या वेळाने आणि फ्लेम ही बारीकच ठेवायची, बारीक गॅसवर सगळी प्रोसेस करायची आहे. इथे छान आता गाजरचा किस आहे तो शिजलेला आणि फ्लेम मी वाढवलेली आहे, कारण का आता मी ह्यामध्ये घालते आहे साखर. तर साखरेचं प प्रमाण आहे ते आपल्यावर आहे. आता मी इथे दोन किलो गाजरला दोन वाट्या साखर घातलेला आहे. तुम्ही जास्तही घालू शकता, कमीही घालू शकता. तर दोन वाट्या माझं प्रमाण आहे, त्या प्रमाणात मी साखर घातलेली आणि छान मिक्स करून घेणार. आता साखरेलासुद्धा पाणी सुटणार, त्यामुळे मी गॅसची फ्लेम ही फास्ट केलेली आहे आणि आपल्याला आता फास्ट फ्लेमवर हे गाजरचं पाणी आहे ते आटवून घ्यायचे. पण त्या अगोदर साखर घातली आहे, तर आता पुढची स्टेप आहे ती केल्याने गाजरचा हलवा अप्रतिम होतो. ती स्टेप म्हणजे एका कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे. मी आता गाजरचं किस आहे तो त्या साईडला टोप ठेवलेला आहे, तुम्हाला समोर दाखवण्यासाठी इथे कढई ठेवले. त्यामध्ये मी जेवढे आपल्याला पाहिजे आवडतात तेवढे आपण ड्रायफ्रूट ते आपण ड्रायफ्रूट वापरू शकतो जे आवडतात ते. इथे मी ड्रायफ्रूट घेतले, त्याचे कट करून घेतले. साधारण एक वाटीभर ड्रायफ्रूट आहे आणि ते छान तळून घेतलेले आहेत तुपामध्ये. अर्धी वाटी तुपाचा वापर केला आहे आणि त्यामध्येच मी तीनशे ग्रॅम मावा आहे तो सुद्धा छान परतून घेणार. तर मावासुद्धा छान परतून घेतले तुपामध्ये, त्यामुळे गाजरचा हलवा हा अप्रतिम होतो. तर खूप जास्त नाही, गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि बारीक फ्लेमवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता मावा छान परतून झालेला आहे, त्याला मी साईडला करते आणि आपला जो किस आहे तो सुद्धा त्याच्यामधनं सुद्धा साखरेचा पाणी वगैरे पूर्ण आटून गेलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये हा मावा आहे तो पूर्ण घालून घेणार मी अशा प्रकारे. आणि मावा मी मावाच नेहमी घालते, दूध वगैरे घालत नाही. तर माव्याचा हलवा हा अप्रतिम होतो आणि त्याची टेस्ट काही वेगळीच असते. तर आता मावा घातल्याच्या नंतर मिक्स केल्यावर त्याच्यामध्ये वेलची जायफळ पावडर घातले, त्याचबरोबर त्याच्यामध्ये आता मी आपण ड्रायफ्रूट जे तळलेले ते सगळे घालून घेते आणि बारीक गॅस करून झाकून साधारण दोन ते तीन मिनटं त्याला ठेवून देणार.
तर फायनली माझा हलवा इथे झालेला आहे डन मस्तपैकी. तर फर्स्ट मी हलवा बनवला आणि आता हलवा झालेला आहे माझा डन इथे मस्तपैकी. आणि इथे सुंदर माझी देवपूजासुद्धा झालेली आहे, धूप वगैरे लावून दिलेलं आहे संध्याकाळचं. आता मी स्वामींचं जप लावते, महालक्ष्मी मातेचा किंवा स्वामींचा लावते. आज गुरुवारसुद्धा आहे महालक्ष्मी मातेचा, दोघां कोणाचा तरी लावते जप आणि माझ्या जेवणाला सुरुवात करते, त्यानंतर नैवेद्य आरती करते. तर असा माझा आजचा दिवस आहे. आणि सण पूर्ण दिवस कामच चालू आहे. किचनमधनं जेव्हा मी मातेचं स्वरूप बघत बघते ना, कंटिन्युअसली बघते, कंटिन्युअसली बघते, कंटिन्युअसली बघते, म्हणजे कोणतरी आहे असं वाटतं. स्वामी आहेत, ऑफकोर्स स्वामींचा फोटो बघताना मला वाटतंच का आहे कोणतरी आमच्या घरात, पण मातेचं जे स्वरूप आहे ना तर खरंच खरंच खूप सुंदर दिसतं. म्हणजे मी कॅमेऱ्यातनं एवढंच दाखवू शकत नाही जितकं रिअली बघितल्यावर वाटतं. खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे मला असं वाटतं मी दृष्ट काढेल रात्री, माझीच नजर नाही लागावी. तर एवढं सुंदर, खरंच खूप सुंदर वाटतं. आणि आता संध्याकाळी पुन्हा मी साडी लावली, कारण का मला साडीवर नवीन साडीवर काम करायला कंटाळा येतं. त्यामुळे मी माझं आवरलं आणि सगळी पूजा वगैरे आवरल्यावर माझं सगळी कामं करायला मस्तपैकी
गाऊनच घातलेला, ड्रेस वगैरे नव्हता घातला. नंतर पुन्हा आता संध्याकाळी सगळी कामं आवरून मी मस्तपैकी तयारी वगैरे केली आहे चकाचक, कारण का <clears throat> मला आवडतं असं राहायला. कधी कधी कंटाळा येतो आणि कधी कधी मजासुद्धा येते. श्रियालला आज मी दाखवलंच नाही. श्रियालला मी जेव्हा सकाळी साडी लावली ना तेव्हा तो पप्पाच्या बरोबर खेळत होता आणि तो माझ्याकडे आला, माझ्या चेहऱ्याकडे बघितलं, माझ्या साडीकडे बघितलं आणि हसायला लागला. हे एवढ्या हसत होते, मी सुद्धा एवढे, आम्ही दोघंजणं हसत हसू म्हणजे ते तो विचार करतोय कुठे चालली आता हो एवढी नटून ठटून, असा सकाळी विचार करत होता. तर खरंच मुलांना खूप हे असतं. आला का दाखवते. आत्ताच हे गार्डनला त्याला घेऊन गेले आणि तोपर्यंत मी जेवण बनवते. माझ्याकडे जास्त वेळ नाही. आज व्हिडिओ एडिटिंगला सुद्धा बसली नाही, दुपारपासून सगळी कामच होती. आणि आता मी पहिले जेवण बनवेल, नैवेद्य आरती करू आणि नंतर व्हिडिओ एडिट करेल. भलेही तो उद्या गेला तरी चालेल, आजचा हा परवा गेला तरी चालेल, पण पहिले घरातली कामं आणि श्रियाला पण भूक लागेल तर जेवणाचं बघते. आता साडेसहाच वाजल्यात फक्त, पण विचार करते का पटापट करून मग आरती वगैरे करू छान. आणि मी गाईचा घास काढते ना, तर आमच्याकडे गाय असते, तिला मी दाखवलेलं नाही गेलं त्यामुळे मी हां माझं वाटतं गेल्या वेळेला दाखवलं नव्हतं. तर गाईचा घास मी काढून ठेवते आणि मग तो मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण का रात्री आमच्याकडे गाईचं काही नाही आहे, त्यामुळे मग सकाळी आम्ही तो गाईला घालतो, हे जाऊन घालतात. मग त्याच्यामध्ये चपाती वगैरे असेल तर बरं पडतं, कारण का थोडंसं भात थोडंसं अगदी घालतो आणि मग तिथलाच गाईला चारा घेतो आणि तो सुद्धा तिला खायला घालतो, किंवा लाडू वगैरे ते बनवतात ना गाईला खा खा खाण्यासाठी तो घालतो.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलतुंड त्रिनयना दास रामाचा.
तुंड त्रिनयना दास रामाचा. इथे आमची नैवेद्य आरती झालेली आहे आणि देवाला छान असा नैवेद्य वाढलेला आहे. हां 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 श्रियाल बाप्पाला खाऊ दे, मग तू खा. तर हा बघा श्रियाल सकाळपासून ब्लॉगमध्ये नव्हता ना, ब्लॉगमध्ये नव्हता तू सकाळपासून. प्रकारे आमचा ब्लॉग आज कंप्लीट होते आणि जाता जाता श्रियाल आलेला आहे. श्रियाल बाय कर सगळ्यांना. ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची माझी सुंदर दुसऱ्या गुरुवारची पूजा सेवा मस्तच वाटते. चल तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय कर, चला भेटूया.